महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष माननीय अमित साहेब राजसाहेब ठाकरे हे येत्या रविवारी बावीस सप्टेंबर रोजी पंढरपूर आणि मंगळवेडा तालुक्याच्या दौऱ्यावर येणार असून मंगळवेडा येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आयोजित केलेल्या मनसे केसरी दोन हजार चोवीस या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या कुस्ती मैदानाचे उद्घाटन माननीय अमित साहेब ठाकरे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे मी आपल्या माध्यमातून संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातील संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व कुस्ती शौकीन सर्व पैल पहलु, पैलवान पहलु, मंडळी मस्ताद मंडळी सर्व नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो आग्रहाचं निमंत्रण देतो कि मान्य अमित साहेब ठाकरे त्या ठिकाणी त्या कुस्ती स्पर्धेसाठी येणार आहे तर आपण देखील सर्वांनी या कुस्ती स्पर्धेला उपस्थित राहावे त्या ठिकाणी मान्य अमित साहेब ठाकरे यांच्या हस्ते सहा वाजता त्या कुस्ती मैदानाचं उद्घाटन करण्यात येणार असून या कुस्ती अं स्पर्धेमध्ये शंभर रुपयापासून ते पाच लाख रुपयापर्यंतची बक्षीस जर त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत तरी सर्वांनी उपस्थित राहावे अशी विनंती या ठिकाणी मी सर्वांना करतोय आहे काय प्रतिक्रिया शकत नाही परंतु दिलीप धोत्रे हा निवडणूक आल्यावर कार्यक्रम घेतो असं नाही तर दिलीप धोत्रेचे कायम गेले दहा वर्ष झालं सगळी पंढरपूर तालुक्यातील मंगळवाडा तालुक्यातील जनता साक्षीदार आहे की दिलीप धोत्रे हे कायम कार्यक्रम घेत असतात निवडणुका हा विषय नाही निवडणूक डोळ्यासमोर आणून मी साडी वाटणं लोकांचं कुणाचं लांबून चालन करणं बाकीच्या काही गोष्टी करणं असला विषय करत नाही मी काम करणारा माणूस आहे आणि निश्चितपणे मी त्या ठिकाणी काम करतोय त्यामुळे राजकारणाचा हा भाग नाही उलट या कुस्ती स्पर्धेला सर्व पक्षीय लोकांनी सर्व पक्षीय नेत्यांनी ज्यांना ज्यांना कुस्ती खेळ आवडतोय ज्यांना ज्यांना कुस्तीचा अभिमान आहे अशा सर्वच लोकांनी त्या ठिकाणी यावं विषय नाही ना उलट जे जे लोक त्या ते ठिकाणी राजकीय लोक येतील त्या सगळ्या लोकांना त्यांचा त्यांचा मान सन्मान दिला दिला जाईल दिल। हा मी या ठिकाणी शब्द देतो सगळे लोक असणार ना सगळे लोक सगळे लोक बसले की सगळ्या राजकीय नेत्यांना आताही निमंत्रण दिले मी आज उद्या दिवसभरामध्ये सगळ्या राजकीय पक्षाच्या नेत्यांना त्या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या याला मी निमंत्रण देतो निश्चितपणे या ठिकाणी परवा मी ज्या आज त्या कुस्ती मैदानाच्या आयोजन ओढपलेलो होतो त्यावेळेस त्या ठिकाणी मारुती वकड्यांची तालीम आहे त्यांच्या तालमीला भेट द्यायला गेल्या असताना त्यांचं काय अर्धवट काम होतं थोडीफार मदत करत होती तर त्या ठिकाणी मी ताबडतोब मदत केली तुम्ही त्यांना विचारू शकता त्याचबरोबर जे जे वस्ताद मंडळ असतील ज्यांचे ज्यांचे तालीम असतील त्या लोकांनी त्या ठिकाणी लोका जर त्या दिवशी आम्ही साहेबांच्या समोर जर लिखी पत्र दिली तर निश्चितपणे त्या सर्व तर ज्या ज्या ठिकाणी मत्तीची गरज आहे निश्चितपणे आम्ही आमच्या माध्यमातून मान्य राजसाहेबांच्या माध्यमातून शासन दरबार माध्यमातून निश्चितपणे आम्ही मदत हो करू असं मी या ठिकाणी सर्व दोस्त मंडळींना देतो गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची प्रकल वैशिष्ट्य मनाला शांती देणार महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे तीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व टायर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक ए दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स पंतप्रधान हर घर नल योजना पूर्ण पाकडे बाथरूम बेसिक किचन सेपर फिटिंग हे जगवार कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दोडशे लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक बंगलोरला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा उंची से, से सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय काय गोविंद चिल्प पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी रोड पंढरपूर